त्यामुळे congress प्रदेशाध्यक्ष nana पटोलेंसाठी हा मोठा धक्का असू शकतो. कॉंग्रेसचे अनेक दिग्गज आज पराभूत झालेत, मग त्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील. म्हणजे कॉंग्रेसचं असं नाव नाही जे बडा नेता आहे पण तो पराभवाच्या छायेत नाही किंवा तो पराभूत झालेला नाही. त्यामुळे congress पक्षासाठी खरं तर आजचा दिवस हा अत्यंत वाईट दिवस म्हणून आपण त्याला म्हणू शकतो, कारण कॉंग्रेससाठी ही जी आजची आकडेवारी आहे ती अजिबात समाधानकारक, अजिबात त्यांनी केलेल्या कामाचं फळ देणारी दिसत नाहीये. म्हणजे अवघ्या सोळा जागांवर कॉंग्रेसचे उमेदवार हे आताच्या घडीला आघाडीवर किंवा त्यातील काही विजयी झालेले आहेत. त्यामुळे ही आकडेवारी खरं तर कॉंग्रेसच्या नेतृत्वाला मान्य होईल का? कॉंग्रेसनं जो राज्यात प्रचार केला, खुद्द राहुल गांधी महाराष्ट्रात आलेत, जवळपास तीन सभा त्यांच्या झाल्या, पत्रकार परिषदा झाल्या, त्यानंतर सुद्धा मतदारांनी मात्र महायुतीला साथ दिलेली दिसते. महायुतीला मिळालेला जो आकडा आहे खरं तर आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही सव्वा दोनशेचा आकडा कुठल्याही एका म्हणजे युतीनं ओलांडलेला नव्हता. जवळपास एकशे ऐंशी एकशे नव्वदचं समीकरण कायम गाठलं जायचं आणि मग सत्ता स्थापन व्हायची शिंदेचं सरकार वगळता, कारण त्यामध्ये अजितदादा उशिरानं जॉईन झाले. पण आपण जर आताची आकडेवारी पाहिली खरं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठावीस जागांवर खरं तर महायुतीचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यातील काही निकाल हे जाहीर सुद्धा झालेले आहेत. ते निकाल नेमके कुठल्या कुठल्या मतदारसंघातले त्याचे अपडेट्स आपल्याला ई सकाळ डॉट कॉम या वेबसाईटवर वाचता येतील. त्यावर सविस्तर विश्लेषण सुद्धा विधानसभा मतदारसंघ निहाय करण्यात आलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा आपण ई सकाळ डॉट कॉम वेबसाईटवर वाचू शकता.